राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मोफत विहीर चार लाख रुपयापर्यंतचं अनुदान लगेच मंजूर, अर्ज करण्यास झालेली आहे सुरुवात. तर मंडळी, ही माहिती काय आम्ही मनाने सांगत नाही आहोत. ही माहिती W W W dot Marathi hitech dot com या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मंडळी, शेतकरी यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना यामध्ये शेतकऱ्यांना नवीन विहिरीसाठी त्याचसोबत जुनी विहीर दुरुस्तीसाठी अनुदान दिलं जाणार आहे. हे अनुदान शंभर टक्के दिलं जातं आणि यासाठी आता ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्याची सुरुवात देखील झालेली आहे. तर याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमधनं आपण पाहूयात. राज्यातील शेतकऱ्यांना विहिरीसाठी आर्थिक सहाय्य देण्यासाठी त्यासोबतच जुनी विहीर दुरुस्तीकरण, इनवेल बोरिंग, पंप संच, वीज जोडणी, शेततळ्याचं प्लास्टिक अस्तरीकरण यासोबतच सूक्ष्म सिंचन संच, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, पी व्ही सी पाईप, पारसबाग या सर्वांसाठी आता राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अनुदान दिलं जात आहे. राज्यातील जवळपास सर्वच जिल्ह्यांसाठी योजना राबवली जाते आहे. पोकरा योजनेत मिळालेल्या यशानंतर आता बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना देखील त्याच पद्धतीने राबवून त्वरित सर्व पात्र शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर मंडळी, नवीन विहीर बांधणे यासाठी अडीच लाख रुपये अनुदान, जुनी विहीर दुरुस्त करणे यासाठी पन्नास हजार रुपये अनुदान, नवीन पंपसंच बसवणे यासाठी वीस हजार रुपये अनुदान, इनवेल बोरिंगसाठी वीस हजार रुपये अनुदान, शेततळ्याचं प्लास्टिक अस्तरीकरण यासाठी एक लाख रुपये अनुदान, तसंच ठिबक सिंचन यासाठी पन्नास हजार रुपये अनुदान, तुषार सिंचन यासाठी पंचवीस हजार रुपये अनुदान आणि पी व्ही सी पाईप यासाठी तीस हजार रुपये अनुदान, त्याचबरोबर वीज जोडणीसाठी दहा हजार रुपये अनुदान, तर पारसबागेसाठी पाचशे रुपये अनुदान असं तरतूद करण्यात आलेली आहे. तर याच्या अटी काय आहेत किंवा काय काय तुमच्याकडे असणं गरजेचं आहे ते बघूयात. उमेदवाराच्या नावावर ही सातबारा उतारा आणि आठ असला पाहिजे. उमेदवार हा अनुसूचित जाती प्रवर्गातील असावा. उमेदवाराच्या वार्षिक उत्पन्न दीड लाखांपर्यंतच असावे. उमेदवाराच्या नावावर कमीत कमी झिरो पॉईंट चाळीस हेक्टर म्हणजेच एक एकर जमीन असायला पाहिजे. त्यानंतर आहे सात बारा उतारा आठ अ, उमेदवाराचा जातीचा दाखला, उमेदवाराचा उत्पन्नाचा दाखला, उमेदवाराचे प्रतिज्ञापत्र, विहीर दुरुस्तीसाठी विहिरीचा दाखला, प्रस्थापित विहीर सर्वे नंबर नकाशा व चतुर्सीमा, उमेदवार अपंग असल्यास त्याचं प्रमाणपत्र, आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर आणि हा अर्ज करायचा कसा आहे तर नवीन विहीर बांधणं किंवा जुनी विहीर दुरुस्त करणं किंवा इतर सर्व उपलब्ध सुविधांसाठी वरती दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर उमेदवार स्वतः मोबाईलमधून किंवा आपले सरकार आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर सर्व अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. यातून जे अर्ज योग्य असतील त्याची निवड केली जाणार आहे आणि सर्व परीक्षण करून शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाणार आहे. या अनुदान योजनेतून वगळलेले जिल्हे हे मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली हे जिल्हे वगळता संपूर्ण महाराष्ट्रभरात सर्वच शेतकऱ्यांसाठी ही योजना कार्यरत आहे. त्यामुळे सर्वांनी या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मंडळी, परत एकदा ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत. ही माहिती W W W dot Marathi hitech dot com या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.